छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शाळांच्या गुणवत्ता वाढीबरोबरच विद्यार्थ्यांना पर्यावरणाचं महत्त्व शालेय जीवनातच मिळालं तर भविष्यातील चित्र आशादायक राहील, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केलं आहे. टाकळी शिंपी येथे स्कूल ग्रीन मिशन 2.0 या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. स्कूल ग्रीन मिशन 2.0 या पर्यावरणीय उपकरणा स्कूल ग्रीन मिशन 2.0 या पर्यावरणीय उपक्रमाच्या संदर्भाने विकास मीना यांनी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील टाकळी शिंपी येथे 100 मियावाकी घनदाट वृक्षांची लागवड करून या महत्त्वाकांक्षी उपक्रमाची सुरुवात केली आहे. यावेळी प्रत्येक विद्यार्थ्यांसोबत प्रत्येक अधिकाऱ्याने एक एक झाड लावून त्यास आपला वृक्षमित्र म्हणून संबोधित केले. हा वृक्षमित्र दररोज या रोपट्यांची योग्य ती काळजी घेऊन त्यास वाढीस लावेल, असे सांगत विकास मीना यांनी वृक्षमित्र ही संकल्पना सर्व शाळात राबवण्याचे सूचित केले आहे. शहराला लागून असलेल्या टाकळी शिंपीतील शाळेमध्ये येऊन मला आनंद वाटला. येथील वातावरण खूप छान असून शिक्षक आणि विद्यार्थी देखील उत्साही आहेत, असे सांगत शालेय पोषण आहाराची देखील चव घेऊन समाधान व्यक्त केले. स्वच्छ भारत मिशन तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी देखील वृक्षारोपण करून वृक्षमित्रास मी वेळोवेळी शाळेत येऊन आपण दोघांनी लावलेले झाडे पाहणार असल्याचं सांगितले आहे. टाकळी शिंपीतील शाळेसारखा जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये स्कूल ग्रीन मिशन हा महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवणार असल्याचं शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण यांनी सांगितले आहे.